तुमची सेक्शुअल लाईफ कशी आहे या प्रश्नाचं उत्तर किती लोक अगदी बिनधास्त देऊ शकतील हा एक मोठा प्रश्नच आहे, कारण हा विषय आपल्याकडे उघडपणे कधीच बोलला जात नाही. मॉडर्न जमान्यात जगतानाही आपण सेक्शुअल लाईफबद्दल बहुतांश वेळा ओल्ड is gold formula वापरून कमी बोलणं असंच पसंत करतो. प्रत्येक व्यक्तीसाठी ही एक महत्त्वाची गरज आहे. याकडे फक्त शारीरिक गरज म्हणून पाहत असाल तर तुम्ही चुकीचे आहात, कारण मानसिक आरोग्याच्या दृष्टीने हा आयुष्यातील एक महत्त्वाचा चॅप्टर आहे. त्याच संदर्भात आज आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. आशाकिरण सेक्स क्लिनिकचे तज्ज्ञ डॉ. उमेश मुंदडा यांनी मागील 35 वर्षापासून 10 लाखांपेक्षा जास्त लैंगिक समस्या असलेल्या रुग्णांवर उपचार केले आहेत. Sexologist तज्ज्ञ डॉ. उमेश मुंदडा यांना खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधून तुम्ही तुमच्या शंका विचारू शकता. मित्रांनो, लैंगिक आरोग्यासंबंधित समस्या ही फक्त पर्सनल नव्हे तर प्रोफेशनल लाईफवरही परिणाम करणारी ठरू शकते, असे मर्क मॅन्युअलच्या रिसर्चमध्ये दिसून आले आहे. लैंगिक समस्येचे कारण हे शारीरिक आणि मानसिक यापैकी काही असू शकते. वेळीच त्यावर उपचार केला तर सर्व काही सुरळीतही होते. त्यामुळेच खंत बाळगून गोष्टी मनात न ठेवता तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं कधीही चांगलंच ठरेल. इथे आपण पुरुषांमधील sexualdysfunction संदर्भातील समस्यांसंदर्भात आज जाणून घेणार आहोत. सर्वात आधी आपण जाणून घेऊयात sexualdysfunction म्हणजे काय. सेक्शुअल डिसफंक्शनची समस्या ही सोप्या भाषेत सांगायची असेल तर शारीरिक संबंधावेळी पुरुषाच्या जननेंद्रियातील ताठरतेची कमतरता असा होतो. ही समस्या सेक्शुअल ॲक्टच्या दरम्यान कधीही जाणवू शकते. यामुळे सेक्शुअल ॲक्टिव्हिटी केल्यानंतरही अतृप्त तुम्ही राहू शकतात अशी भावना तुम्हाला वाटते. सेक्शुअल रिस्पॉन्स किंवा सेक्स करण्यामध्ये सामान्यतः 4 गोष्टींचा समावेश असतो, जसे की नंबर 1 लैंगिक उत्तेजना जाणवणे, नंबर 2 पेनिसमधील ताठरता, नंबर 3 ऑर्गॅझम आणि 4 नंबरचा आहे ते समाधान. इच्छा आणि उत्तेजना या दोन्ही सेक्शुअल रिस्पॉन्सचा भाग आहे. बहुतांश पुरुष या दोन्ही स्टेप्समधून जात नाहीत. यावरील उपचारासाठी तुम्ही किंवा पार्टनरने डॉक्टरांशी मनमोकळेपणे बोलल्यावरच त्याच्यावरील योग्य उपचार शक्य आहे. सेक्शुअल डिसफंक्शनची कारणे काय आहेत ते आज आपण जाणून घेऊयात. सेक्शुअल डिसफंक्शनची समस्या तेव्हा निर्माण होते ज्यावेळी सेक्शुअल ॲक्टिव्हिटीची इच्छा किंवा आनंद घेण्यापासून एखादी गोष्ट तुम्हाला रोखते. ही समस्या नपुसंकतेपेक्षा खूप वेगळी आहे. ही समस्या कधीही आणि कोणत्याही वयात जाणवू शकते. वाढत्या वयासोबत याची संभावना अधिक वाढते. तणाव किंवा चिंता हे यामागचं मुख्य कारण असू शकतं. त्याचप्रमाणे इतर देखील कारण आहेत, जसे की लैंगिक छळ, मानसिक समस्या, डायबिटीज, हृदयरोग किंवा अन्य वैद्यकीय समस्या, त्यानंतर viagra सारख्या औषधींचं सेवन, अधिक प्रमाणात मद्यपान यासारखी कारणे या समस्येला कारणीभूत ठरू शकतात. पुरुषांमधील सेक्शुअल डिसफंक्शनच्या समस्येचे सामान्यतः 2 प्रकारात वर्गीकरण केले जाते. एक आहे डिझायर डिसऑर्डर. आता डिझायर डिसऑर्डर किंवा लैंगिक विकार असणाऱ्या व्यक्तीच्या मनातील सेक्सची भावना किंवा इच्छा मरते. या प्रकारातील व्यक्तीला यात रसच उरत नाही. आणि दुसरं आहे अराउजल डिसऑर्डर. अराउजल डिसऑर्डर किंवा लैंगिक उत्तेजना विकारामध्ये व्यक्तीच्या शरीरात उत्तेजनेचा अनुभव नसतो. याशिवाय सेक्शुअल ॲक्टिव्हिटीजमध्ये त्याला कोणत्याही प्रकारचा आनंद मिळत नाही.
सेक्शुअल डिस्फंक्शनमुळे पुरुषांना तीन मुख्य समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. एक, स्खलनातील समस्या, लैंगिक उत्तेजनासंदर्भातील समस्या आणि तिसरं आहे ते लैंगिक इच्छेतील कमतरता. यापैकी पहिलं जे आहे स्खलन समस्या म्हणजे इजॅक्युलेशन डिसऑर्डर्स. स्खलनमधील समस्यामध्ये तुम्हाला खालील गोष्टीचा सामना करावा लागतो. एक, Shigrapatan म्हणजेच Premature ejaculation. या परिस्थितीत शारीरिक संबंधावेळी ज्यावेळेस तुम्ही इंटरकोर्स करता त्यानंतर लगेच वीर्य बाहेर पडतं, याला Shigrapatan किंवा Premature ejaculation असं म्हटलं जातं. शीघ्रपतनच्या समस्येमागचं ठोस कारण काय हे सांगणं कठीण आहे, पण अनेकदा सेक्स समस्यांच्या दरम्यान परफॉर्मन्सच्या प्रेशरमुळेही ते होऊ शकतं. याशिवाय काही अन्य गोष्टीही कारणीभूत असू शकतात. त्या अन्य गोष्टी म्हणजेच तणाव किंवा चिंता, अस्थायी तणाव, अनेक दिवस लैंगिक इच्छा दाबून ठेवल्यामुळे आत्मविश्वासाचा अभाव, पार्टनरसोबत संवादाची कमतरता, पार्टनरसोबतचे वाद, अनेकदा पाठ किंवा मणक्याची दुखापतही याला कारणीभूत ठरू शकते. स्खलनासाठी वेळ लागणे किंवा ते न होणे, खूप उशिरापर्यंत स्खलन न होणे किंवा अजिबात न होणे यामागे अनेक कारणे दडलेली असू शकतात. आरोग्य संबंधित काही जुन्या समस्या, औषधांचा दुष्परिणाम, अधिक मद्यपान, काही शस्त्रक्रिया वगैरे झाली असेल तर मानसिक आरोग्याशी संबंधित गोष्टीही याला कारणीभूत असू शकतात. तसेच डिप्रेशन, चिंता, तणाव, नात्यातील वाद ह्या गोष्टी देखील याला कारणीभूत ठरू शकतात. त्यानंतर आहे Erectile dysfunction. Erectile dysfunction किंवा ईडी याच्यामध्ये पार्टनरसोबत सेक्स करताना प्रत्येक वेळी एकतर पेनिसमध्ये ताठरता नसते किंवा ताठरता अधिक काळ टिकून राहत नाही. पुरुषांमध्ये ही अगदी सामान्य समस्या आहे. एका अभ्यासानुसार 40 वर्ष वय पार केलेल्या अमेरिकेतील 50% पुरुषांच्या बाबतीत हे चित्र दिसून आलं आहे. इरेक्टाईल डिस्फंक्शनची कारणं काय आहेत यावर आपण एकदा प्रकाश टाकूयात. सर्वात पहिले ब्लड फ्लोला प्रभावित करणारे विकार, तसेच नर्व संबंधी डिसऑर्डर, त्यानंतर तणाव, रिलेशनशिपमधील समस्या, डिप्रेशन आणि परफॉर्मन्सची चिंता, तसेच पेनिसला दुखापत, डायबिटीज आणि हाय ब्लड प्रेशर यासारखी समस्या, अनहेल्दी सवयी जसे की स्मोकिंग, मद्यपान, अधिक भोजन करणे, व्यायाम न करणे इत्यादी कारणं आहेत. त्यानंतर लैंगिक इच्छेची कमतरता हे देखील एक कारण असू शकतं. याचा अर्थ असा होतो की लैंगिक इच्छा किंवा रस कमी होणे ही स्थिती नेहमी मेल हार्मोन टेस्टोस्टेरॉनच्या पातळीशी संबंधित असते. टेस्टोस्टेरॉन सेक्स ड्राईव्ह, शुक्राणू उत्पादन, स्नायू, केस आणि हाडे यांच्या आरोग्याशी संबंधित असते. टेस्टोस्टेरॉनची पातळी शरीर आणि मूडशी कनेक्टेड असते. सेक्शुअल डिस्फंक्शन समस्येवर डॉक्टरांच्या सल्ल्याने यावर योग्य उपचार सहज शक्य आहे. तुमच्या काही समस्या असतील तर तुम्ही डॉक्टरांना कमेंटच्या माध्यमातून त्या विचारू शकतात किंवा खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकतात. मित्रांनो, फसव्या जाहिरातींना बळी न पडता डॉक्टरांचा सल्ला घेण्याला पहिली पसंती द्या. ते तुम्हाला निश्चितच यातून बाहेर काढण्यासाठी सर्वोत्तम सल्ला देतील.